वंदे मातरम.
वंदे मातरम.
आपल्याला फक्त अर्धा तास दिलेला आहे, म्हणजे आत्ता किती 12 वाजलेत ना? तुम्हीच आठवण करून द्या मला, 12 12:30 वाजलेल्या. हां, माझ्याकडे काही घड्याळ नाही, मोबाईल नाही, काय नाही. हां, गोसेवक आहे आम्ही. तर आरोग्य हा विषय मला सांगितलेला आहे बोलायला आणि सगळ्यांचा अतिशय आवश्यक असलेला विषय मला वाटतं आरोग्य आहे ना. सगळ्या दुनियातली माणसं काय कमवण्यासाठी धडपडतात व आयुष्यभर? तुम्ही बोलायचं, मी एकटा नाही बोलणार.
बोला, विद्यार्थ्यांनी उत्तर द्यायची.
काय कमवण्यासाठी धडपडतात? पैसा. बर, किती पैसे कमवल्यानंतर माणूस सुखी होतो? त्याला काय लिमिट नाही ना. पण खरं तर आयुष्यभर सुखी व्हायचं असलं ना तर किती पैसा लागतो माहिती आहे का? अन्न, वस्त्र, निवारा, अजून काय मूलभूत गरजा कोणत्या आहेत आपल्या? अन्न, वस्त्र, निवारा आणि एक मोबाईल. मोबाईल का आवश्यक झाला आत्ता? कारण सगळ्या दुनियाचं ज्ञान आपण त्या मोबाईलमध्ये घेऊन फिरतोय ना, म्हणून त्यात मूलभूत गरज झाली आता आपली. आपण आतापर्यंत भरपूर दवाखाने बघितले असतील, बोर्ड वाचले असतील, सगळीकडे काय लिहिलेलं असतं? दवाखाना, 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 आहे का नाही? दवा ना खाना असं कुठे लिहिलेलं बघितलं का तुम्ही? पण हे जे क्षेत्र आहे ना आता तुम्ही बघताय ते, हे दवा ना खानाच आहे. औषधं नाही खायची, अन्न खाऊन आयुष्यभर दुरुस्त राहायचं. पण आता सगळ्यात जास्त काय बिघडलं असलं तर अन्नच बिघडलं आपलं आहे ना. सगळ्या प्रकारच्या फवारण्या, कसली पण इंजेक्शन, कसली पण खतं टाकायची आणि सगळं बिघडून बसलं आहे. त्यामुळे आपण किती चांगले योग केलं, किती प्राणायाम केले, किती काय चांगलं केलं तरी माणसाचं आरोग्य काय चांगलं राहणार नाही. आणि मधून मधून आणखीन ते येतं आहे, कोरोना येतं, कुठं HPMP काय काय येतं आहे ना असलं. तुम्हाला खरं वाटतंय का हो माणसं त्या विषाणूने मरतात म्हणून? कोरोनामुळे तुमच्या गावात माणसं मेलेत का? मग तरी पण कसं काय नाही म्हणताय तुम्ही? खरोखरच व्हायरसने माणसं मरत नाहीत, लक्षात ठेवा. जी माणसं आपली भारतीय संस्कृती पाळत नाहीत ना, ती माणसं लवकर मरतात. कारण आम्ही स्वतः प्रयोग केला, आमच्या इथं कोरोनाची 9000 पेशंट ॲडमिट झाले होते आणि 9000च्या 9000 पेशंट बरी होऊन गेले, एकाला पण ऑक्सिजन लावला नाही. त्याचं कारण आमच्याकडे पण अशा देशी गाय आहेत आणि गाई आणि तुळस अशी की ते 24 तास ऑक्सिजन सोडतात, म्हणून त्याला तिथं कोणाला कृत्रिम ऑक्सिजन लावावं लागत नाही. हे खरं कारण आहे. तर आयुष्यभर सुखी राहण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारण, मोबाईल. बरं, आता ह्या वस्तू नसतील अशी किती कुटुंब सापडतील बरं?
ज्यांना अन्न नाही मिळत, वस्त्र नाही मिळत, राहायला घर नाही, असे कोण आहेत का तुमच्या गावात? नाही ना? मग सगळे सुखी, तुम्ही सगळ्यात श्रीमंत आहे असं समजायचं, लक्षात ठेवा. पण दुःखी का होतं माणूस? मला एक वाईट सवय लागली, मी मोटरसायकलवर फिरत असलो आणि एखादा कारमध्ये गेला ना, मला लगे वाईट वाटतं, ते शेतनं फिरते, ते माझ्या जेफऱ्या आवडते, ते पावसात नाही का नाही, तुलना करायची सवय लागली आपल्याला. तुम्हाला आयुष्यभर सुखी राहायचं आहे ना, तर आपल्यापेक्षा गरीब माणसासंग तुलना करायची, आयुष्यात दुःख कधीच होत नाही, लक्षात ठेवा. आणि हे आम्हाला कळायला सगळं आयुष्य गेलं 50 वर्ष एवढं समजायला. कारण प्रत्येकजण उठसूट पैसे कमवायच्या मागं दुसऱ्याची स्पर्धा करायच्या मागं लागलं असतं. तर आयुष्यभर निरोगी राहण्यासाठी आपल्या आयुर्वेदात सांगितलंय, ब्रह्ममुहूर्ता उठतो त्याला योगी म्हणतात, दिवस उगवायच्या अगोदर उठतो त्याला भोगी म्हणतात, आणि दिवस उगवल्याच्या नंतर उठतो त्याला रोगी म्हणतात. मग जर आपल्याला आयुष्यभर निरोगी राहायचं असलं तर दिवस उगवायच्या आतच उठलं पाहिजे. मग किती वाजता उठायचं? ज्यांना योगी व्हायचं आहे ना, खूप श्रेष्ठ व्यक्ती, दिव्य शक्ती निर्माण करायची, त्यांनी पहाटे 3 वाजता उठायचं, 3 ते 4च्या मध्ये. संसारी माणसांना त्यांनी सांगितलंय पहाटे 4 ते 5च्या मध्ये उठायचं. आयुर्वेदाच्या म्हणण्याप्रमाणे सगळ्यात उशिरा उठायचं म्हणजे पहाटे 5 वाजता उठायचं आहे. मग 5 वाजायच्या नंतर उठणारे किती त्याच्यामध्ये? हातवर करा बरं. हे सगळे रोगीमध्ये येतात बरं का. <laughs> तर आता इथून पुढे सुधारणा करून घ्या, पहाटे 5 वाजायच्या आत उठायचं सगळ्यांनी लक्षात. उठल्यानंतर काय करायचं? तर ज्याच्या अंथरुणाची घडी नीट त्याच्या आयुष्याची घडी नीट, आपल्याकडे आहे सुविचार. मग उठलं की अंथरुणाच्या घड्या घालायच्या, नंतर पाणी प्यायचं म्हणून सांगितलं आयुर्वेदामध्ये. पण पाणी कसं पिणार? आयुर्वेद सांगतो एकीकडं पाणी प्या उठल्या उठल्या, आणि दुसरीकडे सांगतो की पाणी जमिनीतून बाहेर काढल्यानंतर 45 मिनिटात त्यात जंतू तयार व्हायला सुरुवात होते. मग रात्रभर आपण एखाद्या भांड्यात पाणी भरून ठेवलं ना, तर हजारो जंतू तयार झालेले असतात सकाळपर्यंत त्याच्यामध्ये. मग जंतूचं पाणी पिल्यावर आपण अजून जास्त आजारी पडणार. मग पाणी निर्जंतुक करायसाठी काय केलं पाहिजे सांगा? हां, गरम करायचं, एकदम बरोबर आहे. राहो बा आता तू. हे पोरगी जाड आहे का सड पातळ आहे? काडीमोडी चावत आहे का नाही? तसंच उभा राहा. आता आयुर्वेद दुसरीकडे काय सांगतो माहिती आहे का? उठल्या उठल्या पाणी प्या, हे म्हणते पाणी गरम केलं पाहिजे निर्जंतुक करायसाठी. गरम पाणी काय करतं माहिती आहे का? माणसाच्या अंगातली चरबी कमी करतं. मग एखादा पहिलाच काडीमोडी चावत असल्याने त्यांनी गरम पाणी पिलं काय होईल त्याचं? हाडं बी शिल्लक राहायची नाही ते, बस खाली. तर इथं आपल्याला पाणी निर्जंतुक करण्यासाठी आपली भारतीय संस्कृती पाळली पाहिजे, लक्षात ठेवा. संस्कृती काय सांगते? रात्री झोपताना देवपूजेच्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर चूळ न भरता त्यातलं पाणी प्या, 100 ते 125 रोग होत नाहीत माणसाला. म्हणजे देवपूजेचं भांडं किती श्रेष्ठ आहे बघा. तांब्याचं भांडं का वापरलं देवपूजेला ऋषीमुनींनी? कारण तांब्याच्या भांड्यामध्ये जंतू जिवंत राहत नाही. पण अजून आपल्याला माहिती नाही.
शाळेत शिकवतात त्यात कसल्या कसल्या पावडरी टाका आणि काय काय करा, नाही का नाही तसलं. पण तांब्याचं भांडं श्रेष्ठ आहे, त्यात पाणी रात्री भरून ठेवायचं, सकाळी उठलं चूळ न भरता पाणी प्यायचं. मग तसं म्हणलं गेलं की माणसं म्हणतात सकाळी उठल्या उठल्या तोंडाचा लय घाण वास येतो, मग उलटी होईल की मग कसं पाणी प्यायचं चूळ न भरता. येतो ना सकाळी उठल्या तोंडाचा वास लय. मग सकाळी उठल्यावर तोंडाचा वास येऊ नये म्हणून रात्री काय करायला पाहिजे? ब्रश करून झोपायचं, बरोबर आहे. पण आमचा अनुभव काय माहिती आहे का, जेव्हापासून ब्रशचा शोध लागला ना तेव्हापासून सगळ्यात जास्त दात किडायला पण लागल्यात, पडायला पण लागल्यात आणि सगळ्यात जास्त दाताचे दवाखाने पण उभा राहिल्यात. आम्ही मराठी शाळेत हायस्कूलला असताना ब्रश नव्हता, तोपर्यंत एकाही माणसाचे दात किडलेलं आणि पडलेलं आम्ही कधी आयुष्यात ऐकलं नाही आणि एकही इंदापूर तालुक्यामध्ये दाताचा दवाखाना नव्हता, लक्षात ठेवा. पण जेव्हापासून ब्रशचा शोध लागला तेव्हापासून हिरड्या झिजायला लागल्या, दात उघडे पडायला लागले, दात पडायला पण लागले आणि किडायला पण लागले. बरं, दात घासायलाच पाहिजेत का बरं? तुम्ही कुठल्या जनावरांना दात घासलेला ऐकलं का कधी आयुष्यामध्ये? चित्रात तर बघितलं का एखादी म्हैस अशी ब्रश घेऊन बसली कुठं म्हणून? नाही ना, कुठंच नाही. बरं, कोणतं जनावर दात घासत नाही, बरोबर आहे. जनावर दात किडल्यात का हो आयुष्यात कधी? किती विचित्र नियम आहे निसर्गाचा बघा. जे जनावर आयुष्यात कधीच दात घासत नाही त्याचे दात कधीच किडत पण नाही आणि पडत पण नाही. आणि जे जनावर आयुष्यभर दात घासतं त्याचं किडल्याशिवाय राहत नाही, तर पडल्याशिवाय राहत नाहीत. काय फरक आहे जनावरांमध्ये आपल्यामध्ये? सांगा की काय फरक आहे? रवंथ करतात, तुम्ही पण करा, तुम्हाला कोण म्हणते करू नका रवंथ? खरं कारण त्याचं असं लक्षात ठेवा की दुनियातलं कोणतंच जनावर अन्न शिजवून भाजून खात नाही, म्हणून जनावरांचे दात किडत पण नाहीत, पडत पण नाहीत आणि तोंडाचा वास पण येत नाही त्यांच्या. खरं कारण ते आहे. मग आपण काय गवत खाऊन राहू शकत नाही. सगळ्यात भारी जीभ आपली माणसाचीच आहे का नाही? चवलही कळते लवकर, मीठ कमी पडलं आणि याव झालं आणि त्याव झालं, आहे का नाही? तर आयडिया काय करायची मग आपण? तुम्हाला एका वाक्यात सांगतो, जे देवाला चालतं ते सगळं खायचं, जे देवाला चालत नाही ते कमी खायचं. मग काय काय चालतं देवाला? तर सगळ्या प्रकारची फळं चालतात, बरोबर आहे. सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट चालतात, बरोबर आहे. सगळ्या प्रकारची सलाड, सलाड माहिती आहे काय असतं ते? काकडी, मुळा, गाजर, बीट, तोंडली, कच्ची भेंडी, कच्ची कोबी, कांदा, लसूण, गवारीचा पाला, पातरीचा पाला, पेरूची पानं, आंब्याची पानं, बेलाची पानं, जेवढं तुम्हाला कच्चं खाता येईल ना, शिळी संग फिरायचं दिवसभर, शिळी काय काय खाती ना ते आपण सगळं खायचं. आयुष्यात एकदाही दात घासायला लागत नाहीत, एकदाही दात किडत पण नाहीत आणि पडत पण नाहीत कधीच दात. एवढं भारी. पण आपण नाही तसं करू शकत, आहे का नाही? मग आयडिया काय करायची, जेवणाला बसलं की सुरुवातीला सलाड खायचं, कच्चं खायचं आणि मग जेवण करायचं. जमल ना? नीट लक्षात ठेवा, आयुष्यात दवाखान्याची पायरी चढायची नसेल ना तुम्हाला तर हा नियम चालू करा. सकाळी कोवळ्या उन्हामध्ये बसून फळं खायची आणि जेवायला बसलं की सुरुवातीला कच्चं खायचं, जे काय जमल ते. आलं लक्षात? सोपं आहे ना?
का लय अवघड आहे इंजेक्शन सलाईनपेक्षा, सोपं आहे का नाही? तर हे करायला चूळ न भरता पाणी प्यायचं आहे. त्याचं कारण काय, तर आपल्या तोंडामध्ये लाळ अतिशय औषध असते. लाळ काय करते बघा, सकाळी उठल्यावर तोंडातली लाळ जर डोळ्यात घातली ना तर चष्म्याचा नंबर पूर्ण निघून जातो, मोतीबिंदू बरा होतो, काचबिंदू बरा होतो, डोळ्यावर पडदे आलेले निघून जातात. लाळ डोळ्यात घातल्यानंतर तिरळे झालेले डोळे पण सरळ होतात, माहिती आहे का? एवढी ताकद आहे लाळेमध्ये. हां, समजा माझ्या हाताला कॅन्सर झाला, डॉक्टरने हात तोडायला सांगितला, तोडावंच लागतं डॉक्टरने सांगितल्यावर. पण जर आपण तिथं लाळेचा प्रयोग चालू केला ना तर एकाही माणसाला हात तोडावा लागत नाही कॅन्सर झालेला. आणि ही गोष्ट दुनियातल्या सगळ्या जनावरांना माहिती. तुम्ही सगळी जनावरं बघा, काय पण लागू दे त्यांना, चाटूनच जखमा बरे करतात. माणूस जास्त शिकल्यामुळे हातून पाय तोडून घेतो डॉक्टरकडे जाऊन. खरं आहे घडलेल्या घटना त्या, आमच्याकडे सारखे तसले पेशंट. तर लाळ अतिशय औषधी, त्याच्यामुळं थुंकून वाया घालवायची नाही, हे नीट लक्षात ठेवा. चूळ न भरता पाणी प्यायचं, लक्षात आलं ना? आता लाळेची किंमत सांगतो तुम्हाला किती येते. लाळ काय काय करते, बऱ्याच वेळा आपल्या डोळ्याच्या कडे अशी काळी त्वचा तयार होती, मग ती झाकण्यासाठी आपण काय करतो, 2000 रुपये किलोची फेअर लवली आणून लावतो त्याच्यावरती. जातात का हो काळे डाग? नाही जात कधी, आहे का नाही? पण लाळ जर चोळायला सुरुवात केलं ना, 40 दिवसामध्ये सुईच्या टोका एवढा पण काळा डाग राहत नाही चेहऱ्यावरती. म्हणजे करताना बायको किती पण काळे करा, आल्यावर नुसतं थुका लावत राहायचं, गोरी पान होते ती, माहिती आहे का? हां, आता ते पण मिळत नाही, आता लय लय परिस्थिती वाईट झाली ते गर्भपात केल्यामुळं. पण सांगतो तुम्हाला आयडिया, गोरं व्हायचं आहे ना, फक्त लाळ लावायची, फक्त स्वतःची लावायची, दुसऱ्याला थुकायला लावायचं नाही तोंडावर. हां, हे लय महत्त्वाचं आहे. आणि लाळ कुणाची काम करते माहिती आहे का? जो माणूस पूर्णपणे शाकाहारी आहे आणि जो माणूस पूर्णपणे निर्व्यसनी ना, त्याची लाळ काम करते. मग जर समजा माझ्या गालावर एखादा डाग आला आणि मी जर तंबाखू गुटखा खात असल्यावर मला काय करावं लागेल? मग व्यसनमुक्त माणसाला म्हणावं लागेल, निर्व्यसनी माणसाला थुक माझ्या तोंडात दररोज येऊन थोडा, आहे का नाही? आमच्या इथे इथं व्यसनमुक्तीचे दोन खंदे कार्यकर्ते आहेत, तानाजी महाराज पाडोळे आणि विठ्ठल महाराज शिंगटे. आयुष्यभर त्यांनी व्यसनमुक्तीचं काम केलं आहे. खूप मोठे व्याख्या आहेत, खाली बसल्यात, ठीक आहे. तर महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगतो की चूळ न भरता पाणी प्यायचं, लाळेचं महत्त्व लक्षात आलं ना सगळ्यांच्या? अजिबात तंबाखू गुटखा खायचं असलं तर खावं, पण थुंकू नका, लाळ लय महत्त्वाची आहे, वाया घालवायची नाही अजिबात सुद्धा. हां, आणि लाळेची किंमत माहिती आहे का तुम्हाला किती येते? डोळ्यामध्ये टाकायचा एवढा ड्रॉपर असतो ना लाळेचा, एवढा 10,000 रुपयाला बसतो, एवढी लाळेला किंमत आहे. उद्यापासून चालू करा बाटल्या भरायला. हां, 10,000 रुपयाला एवढे 10 mlचे ड्रॉपर आहे. मग ती सापाची लाळ असू द्या, कुत्र्याची लाळ असू द्या, मांजराची असू द्या, नाहीतर माणसाची असू द्या. आता साप चावल्यावर सापाची लाळ लागते, कुत्रं चावल्यावर कुत्र्याची लाळ लागते, मांजर चावल्यावर मांजराची लाळ लागते. पण माणसाची लाळ कशाला लागते हो? माणूस तर एवढा चावत नाही कधी, लचकं तोडत नाही कधी, आहे ना? तर जो माणूस तंबाखू गुटखा खाऊन सारखा थुंकत असतो ना, त्या लाळ ग्रंथी मरत्यात. आणि ज्या दिवशी सगळ्या ग्रंथी मरत्याल तोंडातल्या, त्या दिवशी त्या माणसाला दुसऱ्याची लाळ पेल्याशिवाय जिवंत राहता येत नाही.
म्हणजे तोंडच उघडायचं बंद होते त्या माणसाचं. म्हणून आयुष्यात कधी थुंकायचं नाही, लक्षात ठेवा. अख्ख्या पृथ्वीच्या पाठीवरती फक्त माणूसच आहे मला वाटतं थुंकणारा प्राणी आहे का नाही? तर थुंकायचं नाही अजिबात सुद्धा. लक्षात आलं लाळेचं महत्त्व? कुणाला काही शंका आहे का ह्याच्यामध्ये? चूळ न भरता पाणी प्यायचं. नंतर आयुर्वेदात नियम सांगितल्यात, 100 काम छोडकर स्नान करो, 1000 काम छोडकर भोजन करो, लाखो काम छोडकर दान करो आणि करोडो काम छोडकर गुरुदर्शन करो म्हणून सांगितलं. म्हणजे करोडो कामापेक्षा जास्त महत्त्वाचं सांगितलंय गुरुदर्शन. मग गुरुदर्शनचा खरा अर्थ काय? पायावर डोकं टेकवणं मला तर नाही वाटत आहे का नाही? गुरुदर्शनचा खरा अर्थ आहे की गुरुनी जसं सांगितलं शिकवलं तसं आपण आपल्या आयुष्यामध्ये वागायचं, ते करोडो कामापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्याकडे म्हणतात बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, आहे का नाही? तर 100 काम छोडकर स्नान करो मध्ये वरनं पाणी ओतून घेतलं आंघोळ होती, बरोबर आहे का नाही? पण आतून आंघोळ कशी करायची हो शरीराची? आताडी काढायची आणि धुवायची एक एक, आहे का नाही? नाही ना? काय करायचं, सकाळी उठल्या उठलं पाणी पिलं की आतून शरीराची आंघोळ होते. बाहेरून आंघोळ करायला काय लागतं शरीराला? पाणी लागतं. कोणतं पाणी चांगलं आहे? गार का गरम? आंघोळीला थंड पाणी अजिबात चांगलं नाही, आंघोळीला गरम पाणी पण अजिबात चांगलं नाही, आणि आंघोळीला कोमट पाणी पण अजिबात चांगलं नाही. आता काय राहिलं तर आंघोळीला सगळ्यात चांगलं पाणी असतं निसर्गातलं ताजं पाणी, म्हणजे विहिरीचं पाणी, हापशाचं पाणी, वाहत्या नदीचं पाणी. कसं असतं बघा, खूप कडाक्याची थंडी पडली ना तर विहिरीमध्ये पाणी गरम असतं, आणि खूप कडक ऊन पडलं की विहिरीमध्ये पाणी थंड असतं. निसर्ग बॅलन्स करतो, बरोबर आहे का नाही? पण आता फ्लॅटमधल्या माणसाने कुठं विहिरीत उड्या टाकायच्या, अवघड आहे ना. तर मग सगळ्यात तुम्ही म्हणताय की बरोबर आहे, जास्त गरम पण नाही थंड पण नाही, कोमट पाण्याने आंघोळ करायची. करायची नसते आंघोळ, खरं आयुर्वेदात सांगितलं आंघोळ करायची नसते म्हणून. आता हे मोठ्या माणसांसाठी थोडा विषय आहे, तुम्ही फक्त ऐका, तुम्हाला पुढे गेल्या उपयोग येणार आहे. तुम्ही लग्न झाल्यावर देवदेव करायला गेलता का सगळे? लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी जातात ना देवदेव करायला?
गेलतो की, गेलेले सांगा ना.
होय म्हणा की मग ते आठवते ती गेलतो का नाही ती?
हो, गेलतो की.
बरं, देवदेवाला गेल्यानंतर तिथं पहिल्यांदा नदीला जाते आंघोळीला, आहे ना? तिथं नवरा नवरी एकमेकाला आंघोळ घालते का आपल्या आपण करते तो?
पंढरपूरला एका
एकमेकाला घालतात ना पंढरपूरला गेल्यावर. घरी आलो किती वेळा घातली आंघोळ एकमेकाला?
लग्नातच.
मग कसा देव पावायचा सांगा बरं मला. देवाच्या दारात गेलं वेगळी नाटकं करायची, घरी आलं वेगळंच करायचं. एक लक्षात ठेवा, भारतीय संस्कृती इतकी ग्रेट आहे ना, तुम्ही जर सगळं पाळलं ना तर आयुष्यात एकाला पण डॉक्टरची गरज नाही, एकाही माणसाला, मी गॅरंटेड सांगतो. आता उदाहरणार्थ तिथं गेल्यावर एकमेकाला आंघोळ घातली ना, घरी पण घातली पाहिजे. बघा, तिथं गेल्यानंतर आपण देवाला कपडे घालतोय का ना तिथे गेल्यानंतर, तसे आपण घरी पण एक